नमस्कार मंडळी, आज ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायलीने अर्जुनसमोर तिचं प्रेम व्यक्त केलं असतं, परंतु सायली जे काय बोलले त्यातला अर्जुनला काही कळायला नसतो आणि तो त्याच्यावरती नुसता तिच्या मनात प्रश्न तयार करतो. सायली बोलते, काय हे अर्जुन सर असे, त्याने एवढं सांगितलं माझ्या मनातलं तरी देखील समजत नाही. आणि नंतरला अर्जुन हा आपला एकटाच बसून त्या गोष्टीवरती विचार करत बसतो, नक्की सायलीला काय म्हणायचं होतं आणि नक्की सायलीच्या मनातलं काय मला कधी समजेल. तर एका साईडला नागराज यांच्या घरी प्रतिमालाही महिपत दिसलेला असतो, त्यामुळे ती खूप घाबरली असते व घरातले बोलतात, प्रतिमा काय झालं तुला? तर नागराज हा खूप तिला विचारतो, काय झालं प्रतिमा, तू काय बघितलंस, काय एवढी घाबरली आहेस? तर एका साईडला बघू शकता तुम्ही, नागराजला समजलेलं असतं की इथं महिपत येऊन गेला आहे, त्याच्यामुळेच प्रतिमा ही खूप घाबरलेली आहे. त्याचबरोबर प्रतिमा महिपतला बघून घाबरल्यामुळे आता प्रिया देखील तिला विचारत असते, काय झालं आई तुला, तू का घाबरलीस अशी? नंतरला प्रतिमा बोलते की तो आला होता, मी त्याला बघितलं, तोच माझा क्षण आठवणीतला, जेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला तर त्याच्यानंतरचा तोच माणूस होता, जेव्हा मी पडली होती तेव्हाच तो आला होता, कोण होता तो नक्की, असं सर्वजण तिला विचारत होतात. परंतु तिला ने नेमका महिपतचा चेहरा आठवत असतो. ती सारखं एकच बोलत असते की हा तोच होता, तोच होता तो. नंतरला ती बोलते की तोच होता, त्यांनीच मला मारलं. नंतरला मग नागराज बोलतो, कोण होता नक्की तो, सांगशील का तू? तर परत त्याच्या मनामध्ये तिला तोच दिसत असतो, महिपतचा चेहरा तिच्यासमोर आला असतो की ॲक्सिडेंट झाल्यानंतरला महिपत हा तिला मारायला आला असतो. तर सुमन विचारते, प्रतिमा काकी कोण होता नक्की तो? तर त्या साईडला प्रिया देखील माहिती असूनसुद्धा बोलते, अरे बापरे, आता ही सांगते की काय, आता आपली वाट लागते वाटतं, हिला महिपतनी नंतरला पडल्यानंतरला लाकूड जळलेला मारला होता, हिला आठवला की काय? त्याचबरोबर नागराज देखील खूप भीती वाटत असते आत्ता, अरे बापरे, आता जर हिनी सांगितलं तर दादा मला काही सोडणार नाही, माझं कसं होईल? तर रविराज हा तिला सारखा विचारत असतो, परंतु ती खूप घाबरली असते. त्याच्यानंतरला रविराज हा प्रतिमाला घेऊन रूमकडे जायला निघतो, ते दोघेही जातात. त्याच्यानंतरला नागराज व प्रिया दोघेही घाबरलेले असतात. उद्या स्केच करायला माणूस येईल व ती प्रतिमा त्या महिपतचा चेहरा दाखवेल, मग आपली सर्व वाट लागेल असं त्याच्या मनात भीती निर्माण झालेली असते. म्हणून तो उद्याच प्रतिमाला स्केच पेन येण्याच्या आधीच मारून टाकायचा प्लॅन करतो व प्रियाला बोलतो, प्रिया तू जाऊन दूध गरम कर, आपण त्या दुधाच्या ह्याच्यात गोली टाकू आणि तिला आज रात्रीच मारून टाकू. तर एका साईडला पाहू शकता तुम्ही, अर्जुन हा आता चैतन्याकडे मदत मागायला जातो. त्याला बोलतो, अरे माझ्या मित्रा झोपलायस काय तू, मी एवढ्या टेन्शनमध्ये आणि तुला कशी काय झोप लागली बरं? तर चैतन्य बोलतो, अरे अर्जुन तुला काय हाच टाईम भेटला का रे, झोपू दे रे मला, एक तर काम करून मी आधीच दमलो आहे. तर मग अर्जुन बोलतो, आता बास का, एवढीच का आपली दोस्ती, तू माझ्यासाठी नाही का करणार काही? तर मग नंतर बोलतो, अरे हा हा बोल. तो खूप झोपेत असतो, प्रत्यक्ष त्याला खूप कंटाळा आलेला असतो, तरी देखील तो अर्जुनची मदत करतो. अर्जुन बोलतो, काय झालं चैतन्य, सांगशील का जरा? तर बोलतो, अरे मला खूप झोप आले रे. तर मग चैतन्य बोलतो अर्जुनला, अरे तुझं काय काम आहे ते सांग. बोलतो, अरे सायलीच्या मनातलं प्रेम मला कसं समजेल, मी कसं करू? तो चैतन्य बोलतो, अरे बापरे, तू ह्याच्यासाठी एवढ्या रात्री आलास का रे, तू एक काम करू, तर सकाळी आपण उद्या विचार करू.
अर्जुन बोलतो नाही, तुला मी कॉफी पाजतो, तू आत्ताच चल, मला काही माहिती नाही, तुला माझ्यासाठी यावंच लागेल. नंतरला तो खाली घेऊन जातो व नंतरला अर्जुनला बोलतो द बर बस इथं चैतन्य तू आणि खुर्चीवर बसून चांगला विचार कर की सायलीचं माझ्यावरती प्रेम हे मला कसं समजेल, तोपर्यंत मी तुझ्यासाठी चांगली स्पेशल अशी कॉफी बनवतो. नंतरला तो कॉफी बनवायला जातो आणि नंतरला परत येतो आणि चैतन्य विचारतो काय चैतन्य आठवते की नाही तुला काय? तर चैतन्य बोलतो अरे मला खूप विचार करायला वेळ लागेल, असं लगेच नाही आठवणार. तर तर एका साईडला पाहू शकता प्रतिमाला मारायचं आहे म्हणून प्रिया ही दूध गरम करत असते व दुधामध्ये त्यांचा गोळी टाकण्याचा प्रयत्न चालू असतो. तेवढ्यात सुमन काकी तिथे येतात. सुमन काकी बोलतात काय गं प्रिया काय करतेस तू? तर प्रिया अशी ततफफ करते, ती घाबरते. ती बोलते अरे बापरे सुमन काकी कशाला आली इथे आता? तर बोलते काय नाही हो काकी, आईसाठी मी दूध गरम करते. तर बोलते हा का? तर बोलते दे मी करते, तू कशाला करतेस? तर प्रिया बोलते नाही नाही तुम्ही जा, मी करेल. असं करून नंतरला रविराज व प्रतिमा हे दोघे खोलीमध्ये बसलेले असतात. तर तेवढ्यात तिथे प्रिया ही दुधाचा ग्लास घेऊन जाते आणि ती खूप हट्ट करते आणि प्रतिमाला ते दूध प्यायचं नसतं, त्यामुळे ती सारखी आई घे गं आई घे गं करत असते. तर त्याच गडबडीमध्ये प्रतिमाचा धक्का लागून तो दुधाचा ग्लास खाली पडतो. दुधाचा ग्लास खाली पडल्यानंतरला त्याच्यात जी गोळी मिळवलेली असते ती गोळी रविराजच्या समोर येते. तेवढ्यातच प्रिया ही खूप घाबरते. प्रिया बोलते अरे बापरे आता वाटच लागली ह्या गोळ्या, आता काय करू मी? तर तेवढ्यात त्याची नजर रविराजची त्या दुधाच्या ग्लासाकडे जाते. तर एका साईडला पाहू शकता की अर्जुन आणि चैतन्य हे देखील ते विचार करत असतात. तेवढ्यात पूर्ण आजी तिथे त्यांना बोलते अरे काय रे तुम्ही दोघं झोपला नाहीत का? तर मग अर्जुन बोलतो नाही का, आमच्याकडे सध्या एक घटस्फोटाची केस चालू आहे, त्या केसवर आम्ही दोघं संदर्भात बोलत आहेत. तर एका नवऱ्याचं आपल्या बायकोवरती प्रेम आहे की नाही कसं ओळखायचं ह्याचा प्लॅन चालू असतो. तर तेवढ्यात पुन्हा आजी त्यांना सगळं असं सांगते की बघ बायकोला जे नवऱ्यावरती प्रेम असतं ते बायको आणि नवऱ्याचं एक खास स्पेशल महत्त्व असतं, ते म्हणजे बायकोला काय आवडतं. बाकी सगळं आपण पुढील भागात पाहूया.